मागच्या वेळेसही संजय राऊतनी Kangana ranaut यांच्यावर तोंड सुख घेतलं होतं. मागच्या वेळेसही त्यांनी Kangana ranautला खूप गलिच्छ घाणघाण बोलले होते, ज्या वेळेला त्यांची सत्ता होती. आणि आता म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा, आता त्यांची सत्ता नाहीये तरी सुद्धा त्याला इतका माज आहे. यांची सत्ता आल्यानंतर महिलांचे काय हाल हे लोक करतील एवढं लक्षात ठेवा. हा माणूस राजकारणामध्ये आहे, हा माणूस हा संविधानिक पदावर आहे. हा संविधानिक पदावर असताना जर याची जीभ अशी वारंवार घसरत असेल तर खरंच सांगा, हा माणूस त्या संविधानिक पदाचा अपमान करत नाहीये का? हा त्या संविधानिक पदाच्या लायकीचा आहे का? जर आता बाळासाहेब असते तर याला खरं सांगा तुम्ही, बाळासाहेबांनी सुद्धा टीका केली, परंतु काहीतरी मर्यादित शब्द कुठं वापरायचे आणि कसे वापरायचे हे त्यांना माहिती होते. त्यांनी महिलांना गलिच्छ भाषेत कधीच संबोधलं नाही, महिलांना हीन भाषेत कधीच त्यांनी संबोधलं नाही, कधीच त्यांचा अपमान केला नाही. अगदी ती सोनिया गांधी बाहेरच्या देशात आलेली होती, परंतु तिच्यावरही टीका करताना बाळासाहेबांनी त्यांचं कधीच त्यांची जीभ घसरू दिली नाही. आणि त्याच बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, ज्या शिवसेनेची निर्मिती मी वारंवार सांगत असते, सर्व पक्षांची नावं जी आहेत ना ती पुल्लिंग आहेत, लक्षात घ्या, परंतु शिवसेना एकमेव पक्ष होता जो स्त्रीलिंग होता. तो पक्ष आता खरंच त्या पक्षाचा आदर कोण करत असेल ना तर ते माननीय आपल्या Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब करतायत खऱ्या अर्थाने. कारण उद्धव ठाकरेची खरंच लायकी नाही ना अवकातही नाही, कारण त्यांनी असे नालायक माणसं पाळून ठेवले की ज्यांना अजिबात अक्कल नाहीये, ज्यांना अजिबात कळत नाहीये महिलांना कसं बोलावं, आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, सांगा ना. काय आज तो बोललाय नवनीत राणांच्या बद्दल, काय बोललाय? किती नाची आहे ती, तुम्हाला खुणावेल, ती तुम्हाला डोळा मारेल, हा काय हा? ती सुषमा अंधारे, ती सुप्रिया सुळे, ह्या बायकाच आहेत ना, यांना लाजा नाही वाटल्या? खिखी करतात त्याच्या भाषणावर, लाजा नाही वाटल्या त्यांना? तो एका महिलेला इतका गलिच्छ भाषेत बोलतोय, खरंच ही काय मला सांगा, आज यांची सत्ता नसताना यांना इतका माज आलाय, यांची जरा सत्ता आली मला सांगा काय होतील महिलांचे हाल, विचार करण्यासारखी बाब आहे. संविधानिक पदाचा या लोकांना भान नाहीये की हे कुठल्या पदावर आहे, त्या पदाचा यांना मान सन्मान राखता येत नाहीये. अरे असे तर तुम्ही भुकतच असता रे, पण त्या पदावर आहात तुम्ही याचं तरी भान ठेवा. ते उद्धव ठाकरेही काहीही बोलत असतं, याच्यामुळंच ते एक बावचाळलं आणि हे त्याच्यापेक्षा बावचाळलं. अरे काय करताय तुम्ही, लाजा वाटताय का तुम्हाला?
हा, आज तुम्ही त्या महिलेला बोलताय, नाची आहे ती. तुझा जन्म कुठं झालाय संजय राऊत? तुला जन्माला कुणी घातलं? एका स्त्रीनेच ना. अरे जरी नाची असेल ना ती स्त्रीच असती, एवढं लक्षात ठेव. आज ती महिला सुद्धा संविधानिक पदासाठी लढ, म्हणजे महिलांची किंमत काय आहे रे तुमच्या नजरेमध्ये? काय समजताय महिलांना तुम्ही? जर नाची असेल ना एखादी, ती नाची सुद्धा आहे ना तुमचं मनोरंजन करत असते, एवढं लक्षात ठेवा. नाची शब्द तुम्ही वापरून महिलेला तुम्ही तिचं तिला काय हिनवताय? उध्दव ठाकरे झोपी गेलात का तुम्ही? दिसत नाही का तुम्हाला हा काय बरळतोय ते? का महिलांचा अपमान करण्यासाठी तुम्ही त्याला ठेवलाय? तुमचा पक्ष संपला आहे म्हणून तुम्ही काहीही बरळायला लागलेत का? अरे तुम्ही जिला नाची म्हणून हिनवलं ना, त्या नवनीत राणांना तुम्ही नाची शब्द दिला आणि हिनवलं ना, त्याच नाच्या तुम्ही नाचवता तुमच्या कार्यक्रमांमध्ये आणि मनोरंजन करून घेता तुमचं. लाज वाटत नाही का तुम्हाला महिलांना हिनवायला? नाची आहे ना ती पण एक स्त्रीच आहे. अधिकार नाहीये तुम्हाला कुठल्या महिलांना असं बोलण्याचा. याला तारतम्य नाहीये. हा काय बोलतोय, हा भानावर नाहीये. याच्या डोक्यामध्ये ना, याच्या डोक्यामध्ये फरक पडलाय. कारण याने काय केलं माहिती? याने शिवसेना संपवली आहे. या अशा नालायक माणसाच्या विचारावर उध्दव ठाकरे चालतोय ना, म्हणून उद्धव ठाकरेंनी शिवसेना संपवली. वाईट वाटतंय, त्या बाळासाहेबांनी रक्ताचं पाणी केले आणि शिवसेना वाढवली होती त्यांनी. त्यांच्या विचारांचं खतपाणी घालून ती शिवसेना यांनी त्या शिवसेनेचा वटवृक्ष केला होता आणि या नालायक लोकांनी डायरेक्ट यांच्या गलिच्छ विचारांनी तो वटवृक्ष तोडून टाकलाय. आणि एक लक्षात ठेवा, आज यांची सत्ता नसताना यांना इतका माज आलेला आहे. ज्या वेळेला सत्ता यांच्या हातात येईल ना, अरे हे खरंच महिलांना काय करतील एवढं लक्षात ठेवा. काय डोक्यात मध्ये आणा फक्त, महिलांच्या काय हाल करतील हे लोक. जर यांना संविधानिक पदाचा यांना मान राखता येत नाहीये, मुळात मध्ये संविधानाचा तोडमोड तुम्ही लोकांनी करणं लावलं, संविधानाचा गळा तुम्ही लोकांनी दाबणं लावलाय. संविधान सांगत नाहीये असं. तुम्ही कुठल्या महिलांना असं घाणेरड्या भाषेमध्ये उल्लेख करा त्यांचा, त्यांना हिरवा काहीतरी अशी घाण शब्द बोलून. जे तृतीयपंथी असतात ना ते सुद्धा याच्यापेक्षा चांगले आहेत. जे तृतीयपंथी असतात ना ते सुद्धा ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सन्माननीय आहेत. हा इतका नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. हा महिलांना हिनवतो. मागच्या वेळेस याच्या काही क्लिप ऐकल्या असतील तुम्ही, किती गलिच्छ भाषेत एका महिलेला हा शिव्या घालत होता, किती घाणेरड्या भाषेमध्ये. याच्या नजरेमध्ये महिलांची किंमत काय? हा वारंवार महिलांना शिव्या देतोय, हा वारंवार महिलांना खालच्या भाषेमध्ये बोलतोय.
की खरी सन्मान, महिलांचा सन्मान करणाराची करणारी शिवसेना ही खरंच शिंदे साहेबांकडे आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्या उद्धवनी ना औरंगजेबची सेना तयार करणं लावली, यांनी बाळासाहेबांच्या विचारांनी यांनी औरंगजेबची सेना तयार केली, एवढं लक्षात ठेवा. यांनी मुघलांची सेवा सेना तयार केली. यांना याच्या कुठंच याच्या याच्यामध्ये ना कुठंच बाळासाहेबांचे विचार दिसत नाही, एक कणभर सुद्धा विचार दिसत नाही. नाची म्हणजे कोण आहे रे? अरे ती तिच्या पोटासाठी नाचतीये. एखादी जर नाचणारी बाई असेल, तिचं तिची जर उपमा तू नवनीत राणांना दिली असेल तर तू त्या नाचणाऱ्या बाईचा अपमान करतोय का? तुम्ही राजकारण्यांनी तुमच्या घरातल्या बायका तरी सुरक्षित ठेवल्यात का? आणि त्याने त्याच्यामध्ये ग्रंथ धर्मग्रंथांचा पण उपदेश दिला की धर्मग्रंथांमध्ये तुम्ही बघितलं असेल, बाईच्या नादी लागला तो बर्बाद झाला, नाचा चांगल्या नसतात. कुठल्या धर्मग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे हो? म्हणजे हा धर्मग्रंथांचा पण अपमान करतोय, काहीतरी खोटं नाटक हे करून. ज्या मनुस्मृतीचा आपण दहन करतो, म्हणजे आपण धर्म आपल्या धर्मग्रंथांमध्ये कुठंच महिलांचा अपमान केलेला नाही, परंतु मनुस्मृ मनुस्मृतीमध्ये मी ऐकलेलं आहे की महिलांचा त्याच्यामध्ये भरपूर अपमान केलेला आहे, महिलांना हिनवलं आहे. म्हणजे मनुस्मृतीचा खरा भक्त हा आहे, एवढं लक्षात घ्या. मनुस्मृतीला हा जास्त पालन पोषण करतोय, कारण हा सारखा वारंवार महिलांचा अपमान करतोय हो. महिला म्हणजे काय? महिलांना फक्त हे ना त्यांच्या तालावर नाचणारे समजतायत. महिलांचा आदर आणि महिलांचा महिलांची जागा काय आहे यांच्या नजरेमध्ये हे यांच्या वक्तव्यातनं हे वारंवार दाखवून देत असतात. किती Kangana ranautला त्रास दिला, नवनीत राणांना त्रास दिला त्यांच्या काळात मध्ये, ती काही असू दे पण त्या केतकी चितळेला तीन महिने डांबली. काय केलं होतं तिने? चुकीचंच बोलली, पण तिनं तिचा गुन्हा काय होता एवढा? तिने फक्त ती कविता कुणी पाठवली होती ती फॉरवर्ड केली होती. कविता फॉरवर्ड केली म्हणून तिला तीन महिने तुम्ही आतमध्ये डांबली होती. किती महिलांवर अत्याचार केला रे तुम्ही? मग खरे संविधानाचे मारेकरी तुम्ही आहात.